हाय हॅलो, मी प्रियंका स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज व्हिडिओ काढायला उशीर झाला आहे. आज दुपारी घेतला आहे व्हिडिओ काढायला, कामं वगैरे आवरून. राज झोपला होता तोपर्यंत सगळी कामं वगैरे आवरून घेतली. आता राजची झोप झालेली आहे. आता उठलाय राज. आता राजला चाललंय असं घेऊन फिरायचं थोड्या वेळ, जरा फ्रेश वाटेल त्याला. मग झोपेतून उठल्या उठल्या जरा चिडचिड करत असतो तो. तर म्हटलं थोड्या वेळ त्याला असं अंगणात घेऊन फिरावं. राज हाय कर, हाय कर, हाय हाय. राज हाय करत नाही, माझं तोंड ओढतोय बघा. आणि आज आमच्या राजचं का नाही पाडव्याचं फोटोशूट पण थोडंसं करायचं आहे. तर काय जास्त काय एवढं हे काय नाही आपल्याकडं सामान वगैरे काय आणलेलं, पण असं तेवढंच आपण घरातल्या ह्याच्यातच करणार आहेत. बघू आपण आता काय काय तयारी करायची, कशी कशी करायची, तर करू फोटोशूट थोडंसं. बघा आम्ही फोटोशूटची तयारी तर केली सगळी. राजला पण ड्रेस घातलाय फोटो वगैरे काढण्यासाठी, पण राजला गरमी होईल तर राज काही करून देतोय की नाही याची काही गॅरंटीच नाही आता. राज काढायचे फोटो आपण, राज फोटो काढायचे तुझे. बघा राज नको म्हणायला लागलाय, घरात बसायलाच नको म्हणायला लागलाय, बाहेर चल म्हणतो, बाहेर डायरेक्ट गरमीला होईल त्याला बाहेर चल म्हणतो हवेल जरा. तर बघू आता कसा कसा काढून देतोय. काढून द्यायचं तर काय त्याला वाटत नाही, आता काढून देतोय का नाही, चिडचिड करतोय तो गरमीमुळं. तर इकडं बघा अशा पद्धतीने आम्ही थोडीशी साधी सिंपल अशी फोटोशूटची तयारी केलेली होती. आता राज काय करतोय बघू आपण, बसतोय की नाही याचीच गॅरंटी नाही आहे राज फोटो काढायला. हे बघा असं आम्ही फोटोशूट केलेलं आहे आणि राजला असं मध्ये हे केलेलं आहे. राज काय फोटो काढून देत नाही आमचा, त्याच्या हातात काहीतरी खेळायला दिलंय. तर चाललं असं केलंय बघा आम्ही गुढीपाडव्याचं फोटोशूट. तर जमलंय का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बघा राज कसा रडतोय. साधं सिंपल पद्धतीने केलेलं आहे बरं का आपलं फोटोशूट. राज राज बघा, राज राज बघा, बघा राज, हे बघा कसे तरी <laughs> बळ बळ फोटो काढलेले आहेत आम्ही. गरमीमुळे तो फोटोच काढून देत नाहीये, चिडचिड करायला लागला बघा. गरमी होईल त्याला ड्रेसमुळे, त्याच्यामुळे गरमी होती तर नको म्हणतोय काढायला. बरं चल उठून फिरू आपण, चल. हे बघा असं पाहिजे आम्हाला, फक्त फिरायला पाहिजे झाडाच्या हवेला. नको फोटो नको काढायचे, काही नाही करायचं आपण. हा तर कसे आले तर आमच्या राजचे फोटो, कसं वाटलं तुम्हाला आमचं शूट, आवडलं का? आणि आमचा राज तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हो ना राज? बाय सगळ्यांना.